काल काल नव्हतं शाळेला रे?
लग्नाला गेलता.
कुठे गेला होता?
लग्नाला.
लग्नाला? कुणाचं लग्न होतं?
नवला नवलीचं.
कुणाचं लग्न होतं?
नवला नवली.
नवरा नवरीचं. बर बर बर. अं, कोण कोण गेलं लग्नाला मग?
आई, बाबा, विकी, मी, पिंटाजी, तात्या.
हां. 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 होय, कसं गेलता हो मग?
गाडीवर.
गाडीवर एवढी जण? एवढी बसली आहे गाडीवर, कसं काय?
ब- बाबाच्या गाडीवर आई, विकी आणि तात्याच्या गा शिकू काकाच्या गाडीवर मी, पिंटाजी, तात्या.
हां. हां. होय, बर बर. मग अं, लग्नात जेवायला काय काय केलं रे?
चपाती, जामण, लाडू, भाजी
हां. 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 भात?
केलं की.
होय. पण धैर्यशील, इथून पुढे लक्षात ठेवायचा, रविवारी असेल लग्न तर जायचं, सुट्ट्या दिवशी असेल तर जायचं बरं का, शाळा बुडवायची नाही. हां, चला बसा.